भाजपचा डीएनए ओबीसीचा आहे. भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच Maratha नव्हते आणि राहणार पण नाही. तर बोलावं की नाही बोलावं, पक्ष शेठजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टीला लोक म्हणतच आलेले आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागात. आता भाजप काही जरी म्हणलं तर Devendra Fadnavis काय म्हणलेले, भाजपचा डीएनए ओबीसीचा आहे म्हटलेलं आहे की नाही? भाजपचा डीएनएच ओबीसीचा आहे असं म्हटलेलं आहे. मला असं वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याची आवश्यकता आहे, चाललंच पाहिजे. परंतु Devendra Fadnavis काय बोलले, भाजपचा डीएनएच ओबीसीचा आहे. नॅचरली काही लोक नाराज होतात. आता झाले नाही पाहिजे पण झालेले आहे, कारण भाजपची भूमिका सुद्धा तशीच आहे ना. भाजपाची भूमिका इकडे मनोज जरांगेंना वेगळं करायचं आणि इकडे भुजबळांना विरोधात लटकायचं, हे भाजपचीच भूमिका आहे. तर तुमच्यावर हे जैसे करेंगे वैसे भरेंगे. स्वतःसाठी ज्यास खड्डा दुसऱ्यासाठी खोदणार तर तुम्ही त्या खड्ड्यात पडणारच. भारतीय जनता पार्टीनं असे खड्डे दुसऱ्यासाठी खोदण्याचा प्रयत्न केला, त्या खड्ड्यात भारतीय जनता पार्टी पडलेली.
पण आता भाजपला मराठ्यांची भीती वाटायला लागली, कारण विधानसभेमध्ये मराठ्यांची नाराजी दूर करण्याचे आदेश पक्ष पातळीच्या बैठकीत दिलेले आहेत कार्यकर्त्यांना कामाला.
हे पहा, भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच Maratha नव्हते आणि राहणार पण नाही. आता बोलावं की नाही बोलावं, पक्ष शेठजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टीला लोक म्हणतच आलेले आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागात. त्याच्यावरती भारतीय जनता पार्टी नाही, त्यांनी असे जोडून जाडून काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा फोडून तोडून स्वतःलाच दाखवत आहेत की आम्ही यांचे सगळ्यांचे म्हणून. परंतु एक जनरली आपल्याकडे एक प्रतिमा आहे भारतीय जनता पार्टी, म्हणजे मी काय कोणत्या जाती धर्माला बोलत नाही, परंतु एक ग्रामीण भागात असं म्हणतात.